नमस्कार. राज्यात परतीच्या पावसाचा जोर ओसरणार आहे. मागील काही दिवसांपासून राज्यात परतीचा पाऊस जोरदार बरसत असून मुसळधार पावसाने मराठवाडा पुन्हा एकदा जलमय करून टाकला. मात्र आता पावसाचा जोर कमी होणार आहे. कोकण आणि विदर्भात पावसाचा मुक्काम सोमवारपर्यंत राहणार असून मध्य महाराष्ट्रात आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दरम्यान परतीचा पाऊस राजस्थान, पंजाब, हरियाणा आणि गुजरातपर्यंत पोहोचला आहे. महाराष्ट्रातून जाण्यास अजून दोन ते तीन दिवस लागतील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्रात वाऱ्यांची चक्रीय स्थिती तयार झाली आहे. तसंच पूर्व राजस्थानसह पंजाब, हरियाणा ही राज्ये व्यापून परतीचा मान्सून खाली सरकण्यास सुरुवात झाली आहे. मंगळवारी तो गुजरातपर्यंत आल्याने महाराष्ट्रातून दोन ते तीन दिवसात परतीचा पाऊस निघून जाईल असा अंदाज आहे. दरम्यान राज्यात मंगळवारी सलग चौथ्या दिवशी तुफान पावसाने हजेरी लावली. मराठवाड्यातील जोरदार पाऊस मंगळवारी कमी झाला, मात्र मध्य महाराष्ट्रात आज मुसळधार पावसाचा अंदाज असून गुरुवारपासून तेथे पाऊस पूर्णपणे कमी होईल. कोकण आणि विदर्भात सोमवारपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याने आज मराठवाड्यातील सर्व आठ जिल्ह्यांना येल्लो अलर्ट जारी केला आहे. या भागात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर थोडासा कमी होणार आहे. नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार येथे हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर वगळता अन्य जिल्ह्यांना कोणताही अलर्ट नाही. विदर्भातील अमरावती, नागपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया आदी जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.